सुपरकॉप आणि Bihar चे सिंघम म्हणून ओळख असणारे IPS अधिकारी शिवदीप लांडे यांनी राजीनामा दिलाय. याआधी IPS अधिकारी काम्या मिश्रा यांनीही राजीनामा दिला होता. त्यानंतर आता लांडे यांनी राजीनामा दिल्यानं असं काय घडतंय की ज्यामुळे IPS अधिकाऱ्यांच्या राजीनाम्यांचं सत्र सुरू झालंय, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. शिवदीप लांडे यांची तरुणांमध्ये मोठी क्रेज आहे. ते खूप लोकप्रिय IPS officer आहेत. शिवदीप लांडे यांची 2 आठवड्यापूर्वी तिरहुत सारख्या मोठ्या भागातून पूर्णियामध्ये नियुक्ती केली होती. त्यामुळे शिवदीप लांडे नाराज असल्याचं म्हटलं जात होतं. अशातच नियुक्तीच्या अवघ्या 2 आठवड्यांनंतर त्यांनी राजीनामा दिलाय. शिवदीप लांडे यांनी त्यांचं राजीनामा पत्र पोलीस मुख्यालयाला पाठवलंय. पूर्णिया IG कार्यालयानं शिवदीप लांडे यांच्या राजीनाम्याला दुजोरा दिलेला आहे. त्यामुळे आता Bihar पोलीस मुख्यालय शिवदीप लांडे यांचा राजीनामा स्वीकारायला किती वेळ घेणार हे पाहावं लागणार आहे. कारण IPS Kamya Mishra यांचा राजीनामा 45 दिवस उलटूनही अद्याप स्वीकारलेला नाहीये. शिवदीप लांडे यांचा 29 ऑगस्ट 1976 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील बडसिंगी या ठिकाणी जन्म झाला. शिवदीप लांडे यांना एक मोठी बहीण आणि लहान भाऊ आहे. घरची परिस्थिती अत्यंत बिकट असल्यानं शिवदीप लांडे यांचं शिक्षण जिल्हा परिषदेत झालं. त्यानंतर त्यांनी सरकारी कोट्यातून अमरावती विद्यापीठातून इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंगची पदवी मिळवली. त्यानंतर शिवदीप लांडे हे नोकरीनिमित्त मुंबईत आले. त्यांनी अनेक इंजिनिअरिंग महाविद्यालयात लेक्चरर म्हणून काम केलं. मात्र समाजाप्रती काही करण्याची तळमळ त्यांना शांत बसू देत नव्हती. त्यामुळे त्यांनी UPSCची तयारी सुरू केली. UPSCमध्ये पास झाल्यानंतर शिवदीप लांडे यांना कलेक्टर बनण्याची इच्छा होती, पण रँक न मिळाल्यानं त्यांना IPS पद स्वीकारावं लागलं. 40 वर्षीय शिवदीप लांडे हे 2006च्या बॅचचे IPS अधिकारी आहेत. शिवदीप लांडे हे महाराष्ट्राचे रहिवासी आहेत आणि ते महाराष्ट्र शिवसेना नेते विजय शिवतारे यांचे जावई आहेत. विजय शिवतारे यांची कन्या डॉक्टर ममता शिवतारे या शिवदीप लांडे यांच्या पत्नी आहेत. विजय शिवतारे हे महाराष्ट्राचे जलसंपदा राज्यमंत्रीही राहिलेले आहेत. त्यांना शिवसेनेचे प्रवक्तेही करण्यात आलं होतं. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना काँग्रेसचे संजय जगताप यांच्याकडून दारुण पराभवाला सामोरं जावं लागलंय.